नमस्कार प्रेक्षकांनो, कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेच्या आजच्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता कावेरी पार्सल रिसीव्ह करते आणि पार्सलवाल्याला ती सांगते की तुम्ही 2 मिनिटं थांबा, मी पैसे घेऊन येते. परंतु ती पर्स शोधण्याचा प्रयत्न करते, पण तिची पैशांची पर्स कुठेही सापडत नाही. ती चिंटूलाही शोधण्याचा प्रयत्न करते, परंतु चिकूसुद्धा मात्र तिला सापडत नाही आणि चिकू मात्र इथे नाहीये, त्यामुळे पर्स पण कुठे दिसत नाही. ती खूप पॅनिक होते, त्यामुळे ती डिलिव्हरी बॉयला रिक्वेस्ट करते की तुम्ही थोडा वेळ थांबता का, मला जरा पैसे भेटत नाहीये. तर तेव्हा तो म्हणतो तुम्ही ऑनलाईन केले तरी चालेल. तर ती म्हणते माझं अकाउंट लिंक नाही. तेव्हा मात्र तो म्हणतो एवढं मोठं घर आहे आणि तुम्ही हे कारण देता आहे का, तर तुम्हाला पार्सल घेता येणार नाही, पार्सल परत करा. त्यावर मात्र ती म्हणते नाही जरा थांबा, मी लगेच तुमचे पैसे आणून देते. तर दुसरीकडे अमृता मात्र तिला आवाज देत असते, या प्लंबरचे पैसे दे, आता यांचे पैसे देण्या इतके पण धर्माधिकाऱ्यांकडे पैसे नाहीत का? तर तेव्हा आता ती काहीच उत्तर देत नाही, पाकिट शोधण्याचा प्रयत्न करते. तर दुसरीकडे मासुद्धा काहीतरी शोधत असतात, त्यामुळे आता ती घाबरते की मांना कळलं की काय पाकिट हरवलं आहे आणि त्यामुळे त्या त्या शोधत आहे का. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मांना सगळं कळतं की या दोघांचे पैसे दिलेले नाही, त्यामुळे ती कावेरीला जाब विचारते की काय झालं, हे दोघं केव्हाचे पैसे मागता आहे, तू यांना पैसे का देत नाहीये, तुझ्याकडचे सगळे पैसे संपले की काय? तेव्हा ती सांगू लागते नाही, माझ्याकडनं पाकिटच हरवलं आहे. हे ऐकून मात्र आता सुलक्षणाला प्रचंड धक्का बसतो, परंतु ती सगळ्यांसमोर सांगते याचा अर्थ तू घर आणि व्यवसाय दोन्ही गोष्टी सांभाळू शकलेली नाही, त्यामुळे तू हरलेली आहे. हे ऐकून मात्र आता यश आणि कावेरी दोघांनाही प्रचंड धक्का बसतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.